मुलीवर अत्याचार झालेला आहे आणि अद्यापही आरोपीला पोलिसांनी अटक केलेली नाही आहे. काय म्हणणं काय? आज तुम्ही पाहणी केली.
मी आता पीडित मुलीच्या आईची भेट घेतली. 15 वर्ष 6 महिने असं तिचं वय असल्याचं मला डॉक्टरने इथल्या सांगितलं. एकंदरीत मुलीची परिस्थिती आत्ता थोडी बरी आहे, पण चाकूच्या धाकावर तिच्यावर जो लैंगिक अत्याचार झाल्याचं आता कळतंय, त्याबद्दलचा फॉरेन्सिक रिपोर्ट वगैरे लवकरात लवकर मागून आरोपीला कठोर कानून केला पाहिजे याकरता स्वतः मी काल इथले जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडकजी यांच्याशी संपर्क केला. त्यांनी सांगितलं की एक आणखी पथक त्या गुन्हेगाराला पकडण्याकरता पाठवलेला आहे. आरोपी जो आहे तो थोडासा मानसिक रुग्ण पण आहे आणि त्याच्यावर यापूर्वी सुद्धा 376 सारखा गुन्हा दाखल असल्यामुळे या प्रकरणामध्ये पास्को अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला फाशीची शिक्षा व्हावी याकरता सरकार म्हणून सरकारकडे पाठपुरावा करण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करतोय. अद्यापही आरोपी मोकाट आहे. त्या मोकाट आरोपीच्या मुसक्या आवळण्याकरता पोलीस सुद्धा युद्ध पातळीवर काम करतात, पण आरोपी अटक झाला पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे हे सरकारचं धोरण आहे. करता म्हणजे त्या मुलीशी मी आईशीचा संवाद साधला, त्यांनी सांगितलं की आम्हाला तो मुलगा दिसता कामा नये. शेवटी त्याच्यावर कायदेशीर प्रक्रिया होईल आणि सरकार अशा नराधमांना कधीच पाठीशी घालणार नाही. त्याच्यावर कठोरात कठोर शासन होऊन त्याला फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे असा आम्ही.